नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ तीर्थक्षेत्र कोटीकूप येथून पुण्यनगरी शिवकांची येथे आले. तेथे असलेले जमीनदार यांची कागदपत्रे गहाळ झालेली होती. ती श्री स्वामी समर्थांनी त्यांना कोणत्या स्वरूपात कशा प्रकारे मिळवून दिली हे आज आपण आजच्या लीला भागामध्ये बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध ज्योतिर्लिंग रामेश्वराजवळ शैवपंथीयांचे शिवकांची व वैष्णवपंथीयांचे विष्णूकांची अशी दोन सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्रे आहे. अशा ह्या तीर्थक्षेत्रावरील विष्णूकांची येथे कोटीकूप तीर्थावर अद्भुत लीला करून संचारेश्वर श्री स्वामी समर्थ हे विष्णूकांची येथे आले. त्यावेळी विष्णूकांची आणि शिवकांची येथील गावातील शैवपंथीय आणि वैष्णवपंथीय जहागीरदारांना राजाकडून जहागिरी मिळालेली होती. त्या जहागिरीचा काही वर्ष उपभोग घेत अतिशय सुखासमाधानाने आणि काहीशा उन्मत्तपणाने ते दोघेही जहागिरदार वावरत होते. परंतु त्यांच्या दुर्भाग्याने त्यांच्याजवळ असलेली राजाकडून मिळालेली जहागिरीची पत्रे गहाळ झाली आणि त्यावेळेला मात्र ते अतिशय विवंचनेत पडले. तरीही अशी कालक्रमणा काही दिवस होत होती. परंतु राजाने जेव्हा त्यांच्याकडे त्यांच्या जहागिरीची कागदपत्रे मागितली तेव्हा ते ती कागदपत्रे राजापुढे सादर करू शकले नाही. त्यामुळे राजाने त्यांची जहागिरी जप्त केली. जहागिरी गेल्यामुळे त्यांचा महसूल बुडाला, त्यांची अन्नान्न दशा झाली आणि ते अतिशय हवालदिल झाले, काळजीने व्यस्त, ग्रस्त आणि त्रस्त झाले.
शैवपंथीय आणि वैष्णवपंथीय जहागीरदार अतिशय चिंतेत असतात. त्याच वेळेला त्यांच्या सुदैवाने म्हणा अथवा अन्य कोणत्याही कारणाने, परंतु श्री स्वामी समर्थ हे कोटीकूप तीर्थावरून शिवकांची येथे आलेले असतात. श्री स्वामी शिवकांची येथे आलेले आहे हे कळल्याबरोबर ते दोघेही जहागीरदार त्यांच्या मनातील प्रश्न विचारण्यासाठी स्वामींकडे येतात. त्यांना पाहताच स्वामी त्यांच्या मनातले गुपीत त्यांना सांगतात. सर्वसाक्षी स्वामी त्यांना सांगतात, अरे तुमच्या जहागिरीची कागद तुमच्याजवळून हरवल्यामुळे तुमची जहागिरा जप्त झालेल्या आहे, त्यामुळे तुम्ही अतिशय चिंतेत आहात, तुमची उपासमार होत आहे. आपल्या मनातील हे शल्य ह्या अवतारी पुरुषाने ओळखले असा साक्षात्कार त्यांना होतो आणि ते स्वामींच्या चरणाशी लोटांगणा मागून लोटांगणे घालू लागतात आणि अतिशय दीनवाणेपणे कळवळून स्वामींना प्रार्थना करतात, हे देवाधिदेवा, आमची जहागिरी जप्त झालेल्या आहेत, तरी आम्हाला यातून कसे वाचवता येईल ते आपण सांगावे. तेव्हा स्वामी त्यांच्याकडे रोखून पाहतात आणि विचारतात, काय झाले? त्यावेळेला ते सांगतात की राजाने आमच्याकडे कागदपत्रे मागितल्यानंतर आम्ही दाखवू शकलो नाही, त्यामुळे आमच्या जहागिऱ्या गेलेल्या आहेत. हवालदिल झालेल्या, चिंताग्रस्त असलेल्या त्या दोन्हीही जहागीरदाराकडे पाहून स्वामी त्यांना विचारतात की तुम्ही राजाच्या दिवाणाला येथे आणू शकाल का? त्याच वेळेला ते दोन्हीही जहागीरदार सांगतात की आपला आशीर्वाद असला तर आम्ही निश्चितपणे दिवाणाला येथे आणू शकू. स्वामी तथास्तु म्हणतात आणि संमतीदर्शक मान हलवतात. त्यावेळेला ते दोघेही राजाच्या दिवाणाकडे येतात आणि त्या दिवाणाला ते घडलेली सर्व हकीकत सांगतात. एक दिव्य पुरुष आलेला आहे, त्यांच्याकडे आपण यावे अशा तऱ्हेची विनंती करतात. त्यांच्या विनंतीला मान देऊन राजाचा दिवाण हा स्वामींकडे येतो. स्वामींचे ते तेजपुंज ईश्वरीय स्वरूप पाहिल्यानंतर त्या दिवाणाच्या मनात भावभक्ती दाटून येते आणि तो अतिशय विनम्रपणाने स्वामींना अभिवादन करतो. त्यावेळेला स्वामी त्या दिवाणजीकडे पाहून विचारतात, का हो, यांनी तुमची कागदपत्रे जर दाखवली तर यांची जहागिऱ्या परत देणार का? त्याच वेळेला दिवाण अतिशय नम्रतेनं होकारार्थी मान डोलावतो. त्यावेळेला स्वामी त्यांना सांगतात, हे बघा, जवळच वाहणाऱ्या ह्या नदीमध्ये एका डोहात एक शिळा आहे, त्या शिळेवर त्या कागदपत्राचा सर्व मजकूर तुम्हाला पाहायला मिळेल. ते ऐकल्याबरोबर दिवाण आणि तेथे उपस्थित असलेले सर्व आश्चर्यचकित होतात. मोठ्या उत्सुकतेने जवळच असलेल्या त्या नदीच्या डोहावर ते जातात. तेथून ते शिळा बाहेर काढतात, शिळेवरचा मजकूर वाचतात. त्याच वेळेला त्या शिळेवर त्या दोन्ही जहागीरदारांची नावे, सनावळ्या आणि इतर सर्व तपशील जसेच्या तसा असलेला दिवाणाला दिसतो. दिवाणाची खात्री पडते. खात्री पटल्यानंतर त्या दोन्ही जहागीरदारांना त्यांच्या जहागिऱ्या परत मिळतात आणि ते सर्वजण अतिशय आनंदित होतात. स्वामींनी केलेल्या त्या अद्भुत लीलेने बघता बघता दोन्ही गावचे अनेक भक्त तेथे गोळा झालेले असतात. सर्वांना आश्चर्य वाटायला लागते आणि सर्वजण स्वामी नामाचा जय जयकार करतात आणि कृतकृत्य होऊन पुन्हा एकदा ते जहागीरदार स्वामींच्या चरणाशी नतमस्तक होतात. दिवाणजीसुद्धा कृतकृत्य आनंदित होतो आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन तोही जातो. यथावकाश त्या दोघांनाही त्यांच्या जहागिऱ्या परत मिळतात. ते सुखा समाधानाने त्या दोन्हीही गावावर ते आपला कारभार करू लागतात. अशा तऱ्हेने स्वामी कृपेचं फलित त्या दोघाही जप्त झालेल्या जहागीरदारांना मिळतं आणि ते आनंदित होतात.
श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या दैवी सामर्थ्याने शिवकांची येथील जमीनदारांना त्यांची गहाळ झालेली कागदपत्रे कशी व कोणत्या स्वरूपात मिळवून दिली हे आज आपण आजच्या लीला भागामध्ये पाहिले. आपण येत्या गुरुवारीही अशीच एक स्वामींची लीला बघणार आहोत. तरी येणाऱ्या गुरुवारचा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा, ऐका अशी नम्र विनंती करते व आजचा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रियेद्वारे नक्की कळवा ही देखील विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.